भाजपा आमदाराचा शिंदे गटाच्या नेत्यावर पोलीस ठाण्यातच गोळीबार. उल्हासनगरमधला धक्कादायक प्रकार. कल्याणमधील भाजपा शिंदे गटातील वाद विकोपाला. शिंदे गटाच्या नेत्यावर गोळीबार प्रकरणी भाजपा आमदार गणपत गायकवाड यांना अटक. मुलगा वैभव गायकवाड वर गुन्हा दाखल. आमदारकी जाण्याची शक्यता. मुख्यमंत्र्यांनी मला गुन्हेगार बनवले, भाजपा आमदाराचा गंभीर आरोप. निवडणुकांसाठी गुंडांचा वापर होत असल्याचा संजय राऊत यांचा घणाघात. तर सत्तेची मस्ती आली, फडणवीसांनी राजीनामा द्यावा, सुप्रिया सुळे यांचा हल्लाबोल. पुणे विद्यापीठातल्या राड्या प्रकरणी ललित कला केंद्राचे प्रमुख प्रवीण भोळेंसह सहा जणांना अटक. नाटकात राम सीतेच्या संवादावर अभाविपने घेतला होता आक्षेप. तिवसा मतदारसंघ काँग्रेसच्या जंगली प्राण्यानं केला उद्ध्वस्त. यशोमती ठाकूर यांच्यावर टीका करताना भाजपा खासदारांची जीभ घसरली, तर बोंडेंच्या डोक्यात फरक पडला, ठाकूर यांचा पलटवार. भाजपाचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर. पंतप्रधान मोदी यांची ट्विट करत ही माहिती.